लाक्षणिक आंदोलनात सर्व पक्षीयांनी सहभागी व्हावे, हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज. जत तालुक्यातील भयावह दुष्काळाकडे शासन प्रशासनाचे होणारे दुर्लक्ष, रखडलेली म्हैसाळ योजना, रेंगाळलेली विस्तारित म्हैसाळ योजनेकडे लक्ष वेधून घेण्यासाठी येत्या चौदा डिसेंबर रोजी गुरुवारी जत तहसील कार्यालयासमोर एक दिवस लाक्षणिक आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात सर्व पक्षीय नेत्यांनी, विविध सामाजिक संघटनांनी सहभागी व्हावे असे आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी दिली. तुकाराम बाबा म्हणाले, यंदा पावसाने घरी दिल्याने जत तालुक्यातील परिस्थिती बिकट झाली आहे. तालुक्यात भयावह दुष्काळ पडलाय. तालुक्यात सध्या पिण्याच्या पाण्याची टंचाई असल्याने तीसहून अधिक टँकर सुरू आहेत. जत तालुक्यात भयावह दुष्काळ पडलेला असताना मायबाप शासन व प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. जत तालुक्यातील दुष्काळाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालय सांगली समोरासमोर आंदोलन केले. त्याचबरोबर राज्याचे कामगार मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांची भेट घेऊन दुष्काळाबाबत उपाययोजना कराव्यात अशा मागणी केल्या, पण प्रत्यक्षात या मागणीची दखल घेण्यात आलेली नाही. जत तालुक्यात सध्या म्हैसाळचे आवर्तन सुरू आहे. आवर्तन सुरू असल्याने दुष्काळग्रस्तांना दिलासा मिळाला खरा, पण प्रत्यक्षात पैसे भरून दुष्काळग्रस्त जत तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी घ्यावे लागत आहे. दुष्काळ टंचाई निधीतून तालुक्यातील तलावात पाणी सोडावे, तसेच बंदिस्त पाईपलाईनद्वारे शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी पोहोचवावे. जत तालुक्यातील माडग्याळ व अन्य भागात म्हैसाळचे जे काम सुरू आहे ते तातडीने मार्गी लावून या भागात पाणी सोडावे. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाचा बोलबाला झाला, पण प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही. टेंडर निघाला असल्याचं सांगितलं जातं, पण अद्याप त्याचा पत्ता नाही. ही योजना तात्काळ मार्गी लावून जत पूर्व भागात पाणी सोडावे. जत तालुक्यात मागेल तिथे टँकर, चारा डेपो, चारा छावणी सुरू करावी. दुष्काळी सवलती लागू न झाल्यास तात्काळ सवलती लागू कराव्यात. खरीप व रब्बी हंगाम वाया गेलाय, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. फळबागांचं नुकसान झालंय, त्यासही नुकसान भरपाई द्यावी. शासनाने मंडळनिहाय दुष्काळ जाहीर केलाय, तसे न करता संपूर्ण जत तालुका दुष्काळी तालुका म्हणून जाहीर करावा, या आमच्या प्रमुख मागण्या असल्याचं हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितलंय.
दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता जत तहसीलदार ऑफिस या ठिकाणी एक दिवशी लाक्षणिक उप उपोषण आहे. या उपोषणासाठी तालुक्यातील सर्व गावातील एकशे तेवीस गावातील सर्व मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. त्याचबरोबर त्यामध्ये जे प्रमुख मागण्या आहेत, परवाच जो रास्ता रोको झाला त्यावेळेस आश्वासन, लेखी आश्वासन दिलं होतं की ज्या ज्या भागामध्ये पाईपलाईन, बंदिस्त पाईपलाईन आलेले आहे त्या पाण्याच्या माध्यमातून असेल किंवा जत तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला आहे पण दुष्काळाच्या सुविधा कुठल्या उपलब्ध अजून झालेल्या नाहीत. त्याचबरोबर मागील त्या गावाला पाण्याचे टँकर, चारा छावणी उपलब्ध व्हावेत किंवा चारा डिपो उपलब्ध व्हावेत.
जे पाणी आले त्या पाण्याचे पैसे भरून घेतले जातात आणि त्यानंतर पाणी सोडलं जातं. एकीकडे दुष्काळ जाहीर केला जातोय. आमचे टंचाईग्रस्तमधून पैसे भरावेत, ते पैसे माफ व्हावेत अशा प्रमुख मागणीसाठी उद्या एक दिवशी लाक्षणिक म्हणजे चौदा तारखेला लाक्षणिक उपोषण आहे, तरी तालुक्यातील सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढंच या माध्यमातून सांगतो. हा लढा एकट्याचा नसून पूर्ण तालुक्यातल्या सर्व जनतेचा, शेतकऱ्यांचा व तालुक्यातल्या सर्व पक्षी नेत्यांनाही माझी हात जोडून विनंती आहे की आपण उद्याचा एक दिवस वेळ काढून म्हणजे चौदा तारखेला सकाळी दहा वाजता तहसीलदार ऑफिस जत त्या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद. जय बागडेबाबा.